नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजीचा मी तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. बाजारात गर्दी बघू शकता मित्रांनो, एकदम फुल बाजार भरलेला आहे आणि जोड्या एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. धन्यवाद. काय किंमत सांगितली हो जोडीची?
जोडीचे 70,000.
70,000. दाताला काढ दातावर एक जोड?
हा, कडदातावर.
गावरान जोड आहे मित्रांनो, बघू शकता. कामाची बोली राहीन का सगळ्या?
सगळ्या बोली.
कुठले आपण? मालगावचे का?
पुऱ्या बोलीचे कामाचे थोडा कसं धरून घ्या, काही अडचण नाही.
70,000 रुपये बोलले ना सांगायची किंमत. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, होते मग.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव बाळू उमे.
बाळू भाऊ हुमे.
9545
सांग.
407205.
9545407205. जर कोणाला हे गावरान बैल जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
लय वजन होत होतं का गाडी? इमानदार आहे बरं का ना भाऊ हे. फोन नाही घेतला काल. अहो, आम्ही असे एका वाखराला गाडी आणणार लोक आहे. तुम्हाला वाटत मी भाड्यामुळे आपल्याला अजून आम्हाला ओळखलं नाही. आम्ही बारीक वाखराला तर गाडी आणू शकतो. बोला.
पहा मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे इकडं.
फोन घ्यायला पाहिजे नव्हता तुम्ही.
शेट, काय किंमत आहे हो जोडीची?
यांनी सांगायला 1,65,000 आहे भाऊ.
1,65,000.
हा, सहा सहा जाते.
दाताला सहा सहा.
हो, सगळ्या कामात चालू, लहान पोराच्या बाय माणसं बोलीत देऊ आपण.
सगळ्या बोलीत.
हो, चायना थ्रू आले त्याच्या अजून यावर कमी जास्त केलं ते.
पहा मित्रांनो, जोड एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे. इकडे व्यवहार चालू आहे.
नाद करती, नाद करती.
ओ शेठ, इकडे पण बोला.
नाद करती नाद.
नाद करते काय?
भेटाला. बैलाला भेटायला. भैया, पियुष त्यांचे.
पहा मित्रांनो, इकडे चालू आहे व्यवहार.
नाही नाही नाही, ते काही नाही, ते सगळं गॅरंटीड बांधेल आपण. मग दातीला, दाताला पाहून घ्या भाऊ, दाताला सहा सहाचे. यानं पाळली झाला. हा, हे सहा याची कोणी शिल्लक आहे अजून?
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे जोड?
जो तांदोळी.
तांदूळवाडी. काय किंमत सांगितली?
1.5 लाख रुपये किंमत.
1.5 लाख रुपये. कामात कसा आहे हो जोड?
कामात सर्व कामात चालू.
सगळ्या कामाची बोली.
गाडी वखर नांगर लेझर.
हानीत मारीत नाही ना?
काहीच नाही, हे समोर पोर आहे.
लहान लहान पोराच्या हातात आहे मित्रांनो, बघू शकता जोड. वडाभर थोडे पुढं. शेतकरी आहे ना? शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो.
बस वळ.
जोड बघू शकता तुम्ही.
पूर्ण कामात गॅरंटी.
सगळ्या बोलीत राहील ना?
सगळ्या बोल.
1.5 लाख रुपये सांगायचे, व्यवहारात होतील ना काही कमी जास्त?
व्यवहार होतील ना कमी जास्त. चला.
बघू शकता मित्रांनो जोड.
जाऊया पुढे.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
बापू मस्के, तांदूळवाडी.
Mobile number?
Mobile number 9403 23 01 63.
9403 23 230163. शेठ नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे जोड?
हे बाजार वडगावचा आहे.
काय किंमत लावली जोडची?
किंमत 1.21 सांगतो.
1.21 सांगायची.
हा.
कामात कसे हो?
आम्हाला पुऱ्या बोली.
सगळ्या बोलीत.
मारीत नाही, आणत नाही, काही अडचण नाही.
मारा आणायची सगळी बोली.
सारी बोली.
वडाभर थोडे. 1.21 सांगायचे मित्रांनो या जोडचे. तुमचा एक पाहुणे. शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो, बघू शकता. व्यवहारात कमी जास्त होतील ना?
होईल ना, होईल ना.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9011 86 2309.
9011 86 2309.
हा.
कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. सगळ्या बोली ती बैल जोड आहे.
आज बैलात नको करू.
भैया नमस्कार.
नमस्कार.
कुठला आहे भैया जोड?
बाजार वाडगाव.
बाजार वाडगाव. काय किंमत सांगितली या जोडची?
1.25.
1,25,000. दाताला कसे?
कडकुन्या काढ राहिले.
कडदाताच्या कुण्या काढू राहिले मित्रांनो. जोड बघू शकता, मोठ्या मापाचा खिल्लार बैल जोड आहे. जोड पहा मित्रांनो, एकदम मस्त बैल जोड आहे.
यांची कामाची बोली कशी राहणार आहे?
पुरी बोली.
सगळ्या बोलीत.
येळाचं 7 एकर रान लागत, 7 एकर.
शेतकरी का?
हा, शेतकरी ना, 7 एकर रान येळाचं.
शेतकऱ्याचीच बैलजोड आहे मित्रांनो.
बोलले बोलून देत बैल.
क्वालिटी एकदम जोड,
क्वालिटी बी क्वांटिटी बी काही अडचण नाही त्या गोष्टी, काहीच अडचण नाही.
काहीच अडचण नाही का?
छाती ठोकून सांगू.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
76 20
76 20 57 93 48.
57 93 48.
जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
सिद्धनाथ वाडगाव.
सिद्धनाथ वाडगाव. जोडीची काय किंमत आहे हो?
240.
2,40,000.
हा.
दाताला कसा आहे जोड?
दाताला समजा करदाते.
काढदात.
हा.
मित्रांनो जोड बघू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाचा हा बैल जोड आहे. कामाची बोली कशी हो?
सगळ्या कामाला आणून घ्यायचे.
सगळ्या कामाला
हो, उभाट्या आणून घ्यायचे ते बी.
उभाट्या, सगळ्या कामाला,
लेझर बिझर काही बी असलं तर उभाट्या आणून घ्यायचं.
सगळ्या कामाला हाकलून घ्यायचे मित्रांनो. जोड बघू शकता तुम्ही आणि बैलांचं माप बघू शकता तुम्ही, बघू शकता. वडा बरं थोडी पुढं. मोठ्या मापाचा एकदम शांत हाळीचा बैल जोड आहे. 2,40,000 यांची सांगायची किंमत आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात होती ना कमी जास्त?
हो.
आपलं नाव सांगा बरं.
Kiran Wagh.
Kiran Wagh. Mobile number?
Mobile number 9049711153.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हजार रुपये शेवट सांगितलं.
65,000 रुपये का? कुठला आहे जोड?
गंगापूर.
शेतकरी ना आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो. 65,000 रुपये फायनल सांगितले ना. आत्ता कितीला मागून गेले ते?
55.
55ला मागितलं आहे ना. 55ला मित्रांनो ही जोड मागितलेली आहे आणि यांचं म्हणणं आहे का 65,000ला द्यायची. जोड बघू शकता, मस्त गावरान जोड आहे. कामाची बोली कशी आहे ना?
गॅरंटेड बैल एकदम कामाची.
एकदम गॅरंटेड आहे ना? घरचेच ना तुमचे?
घरचेच घरचे.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9765146922.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. गंगापूरचे ना आपण?
हा, गंगापूर गंगापूर.
बाबा कुठला जोड?
अकोले वाडगाव.
अकोली वाडगाव. दाताला कसा आहे हो?
6.
6-6 दोन्ही पण का? कामाची बोली हो?
कामाची गळा घालून दुसरी.
सगळ्या बोलीत राहीन का?
सगळ्या बोलीत.
बघू शकता मित्रांनो जोड. शेतकरी ना आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकऱ्याचा बैल जोड आहे मित्रांनो. कामाची सगळी बोली आहे. हाना मारायची पण बोल राहीन ना?
हा हा, ना मारायचे बोल.
आपला मोबाईल नंबर?
90 11.
90 11 62
65 65 30 85.
65 30 85. जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
पाहुणे, कुठला आहे जोड?
धामोरी.
धामोरी. गावरान बैल जोड आहे. काय किंमत सांगता हो यांची?
एकदा.
1,10,000. दाताला कसा आहे जोड?
आवारीत आवारीत आहे, आवारीत.
हावरीत आहे का? कामाची बोली सगळी राहीन का?
पूर्ण बोली, सगळ्या कामाची, दुई खांदी मारायची, बसे गोरे सारे सगळे.
व्यवहारात कमी जास्त होतील ना यांच्या?
हा, कमी जास्त होईल ना.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
8766.
8766.
500.
500.
195.
195. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
तोटा येऊ दे माझ्या नावावर टाक. चल रे. नाही बाबा, हो, नाही हो. अरे नहीं रुको. हाँ, आजा बंद. अरे हाँ, नहीं, नहीं, कोई ताव नहीं, कोई ताव नहीं, कोई नहीं है.
घर पर जाने के बाद बोलेंगे.
बस वो तो तुम उन्हें बोल दिया ना, ये बोला धनगाने ने, बराबर है क्या?
अरे वो नहीं नहीं, फिर वानी हो रही फिर.
हाँ, चल बैठ, तू बैठ. हाँ, होते सब होते.
अरे ये आदमी वो तो 6000 मांगे नहीं बहने मैंने.
चल. हाँ, सा ये ले नोट. बांध रही.
त्याला मग त्याच्यामुळेच दिले, नाही तर इकडं बैल कुठे गावरान बैल हे बैल इकडे बी नाही. हे दिले दिले ते.
साहिल शेट, केवढ्याला झाला जोडचा व्यवहार?
हे अरे 1.60ला झालाय.
1.60.
हा.
दाताला कसा आहे जोड?
दाताला करतात. बैल दाखला आपले बैल दाखवा ना तुम्ही लांबूनच सांगतो.
पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
आम्ही विरमगावचे.
जोडीची काय किंमत सांगितली?
जोडीची 1 लाख रुपये.
1 लाख सांगायची किंमत.
हा, सांगायची किंमत आहे. कमी जादा करून देऊ टाकू.
दाताला कसे हो?
दादाला कळतात आहे ना.
यांच्या व्यवहारात होतील का कमी जास्त?
हा, कमी जादा करून देऊ.
कामाची बोली काय काय राहील यांची?
सगळी पूर्ण गॅरंटी देऊ.
सगळ्या बोलीत?
सगळ्या बोली देऊ.
सगळ्या बोलीत मित्रांनो ही जोड राहणार आहे. 1 लाख रुपये सांगायची किंमत आहे. फायनल फायनल किती होईल हो?
90मध्ये देऊन टाकू.
हां, 90.
90मध्ये देऊन टाकू.
तरी पण जास्त होती ना?
पण गॅरंटी ना सगळी गॅरंटी.
गॅरंटी सगळी येईन का?
हा, सगळी पूर्ण गॅरंटी. मारा सगळं सगळी गॅरंटी.
सांगा बरं, मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
9561344581.
कोणाला पाहिजे असेल गावरान बैल जोड आहे, नक्की संपर्क करा.